काल गुड मॉर्निंग. आम्ही जिथं काल थांबलो तिथंच थांबलेलो आहेत आणि 9 वाजले तरी आपले अजून हे झोपलेले आहेत बघा सगळे, अजून उठले नाहीत. त्यांचं असंच आहे बघा. 9 वाजल्यात, उठा उठा अय पोरांनो. दादा दीदी ओक ती पाणी चालू झाले, उठा. 9 वाजल्यात 9. तुम्ही कधी जाणार तिकडं, का नाही जायचं? उठा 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 लवकर उठा. दादा तर मुस्कुटून झोपलाय, दीदी झोपली ती तिकडं झोपलेत. जायचा टाइम झाला आपला, उठा. आपल्याला 12 वाजता रूम खाली करून द्यायची. पाणी चालू झालं, ये इकडे यायचं का? कालचं झालं चालू. उठायलाच नको म्हणतात लवकर, रात्री झोपली नाहीत. एक जागा राहिली होती तर त्या दादू म्हटला की शंकलय मम्मी तो पाहिले का? मी म्हणलं नाही पाहिलं, तर ते पाहूयात आपण. त्यासाठी आपलं असे झाड आहेत वेगवेगळे असे आणि ह्याच्यात वेगवेगळं काय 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 आहे असं, तर आपण असं बघूया. झाड आहेत कशा कशाचे कशा कशाचे असं वेगळं काय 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 असं हे काय काय इकडच्या साईडने असं काय काय. तर हे फ्रूटचे वगैरे म्हणजे कशाचे तर औषधाचे झाड आहेत हे सगळे असे, काय माहीत नाही कशाचे आहेत ते पण. तर रात्री हे आम्ही काल फिरलोच नव्हतं, माहीतच नव्हतं. शंख आहेत मागचे काय. हा दगड बघा डुबत नाही आहे, हलका आहे हलका, पाण्यात जात नाही, वर तरंगतोय असं आहे तसं आहे. आणि हे झाडं सगळे असे दिसलं काय असं आहे. तर हे दाखवायचं राहिलं होतं. तर चला बाय. आता आम्हाला 12:30 1 वाजता हॉटेल सोडायचं आहे. आता दुसरीकडे कुठं जायचं म्हणतात काय माहिती. इथलं तर झालं फिरून. खूप छान हॉटेल आहे आणि मोठं पण आहे, भारी आहे. 6.5-7 एकरमध्ये हॉटेल आहे. रूमा पण भारी आहेत अशा. इकडं रूमाच आहेत त्या, किचन त्यांचं मध्ये. दीदीला बाहुलीचं काय घ्यायचं आहे सेट, ती पप्पाला दाखवते, ती दीदी तिथे घेतलेलं नाही दिसत वाटतं, बाहेर तरी येऊन थांबली ही. दादू आलाय. ओके हे घेतलं. काय आता गरज आहे का दीदी? कितीला दिले?
150.
150ला घेतले. जाऊ द्या, तिचा लय नाद होता. घेतलेच होय शेवटी तिला.
एवढा खर्च करायचा आणि तुझ्या पाहिजे काय?
अरे चल मम्मी, ह्यात तो व्हिडिओ पण काढते ना.
हे किचन चाल. कुठं?
चल ना, मी चालले.
दादाची इच्छा आहे तिथं जायचंय, तर चला जाऊ.
चल.
पप्पा तुमचा मोबाईल घ्या, बॅटरी लावा ना.
कशाला? नाही
अहो त्याला जायचंय, मग व्हिडिओ कसा दाखवायचा मी?
नाही, तसंच जायचं दाखवायला.
अंधारात <laughs> दिसतंय का?
अंधारात खाली मग मम्मीला व्हिडिओ बी निघेल की मम्मीचा हात.
अंधारात कसं दाखव? चला तर की एकदा चला.
मग कधी
चला
चला एकदा
नाही, आम्ही घेऊन येत.
एकदा चला चला.
चला.
चला, नाही घेऊन येत.
नका दाखवते.
बरं चला तर,
नको, चला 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 की.
चला एकदा जाऊन येऊ. होय मम्मी, तुझ्या ह्याच्यात बी दाख काढते ना तुझं.
तर चला.
जा कोणाला
आणि खाली कसं यायचं? झालं झालं दाखवायचं.
खाली अंधार आहे लय.
जा की.
ती येते. चला चला,
चला चला लवकर.
दादा चल की पुढे.
ए चला की टाइमपास लावलाय बघा यांची मजा यांची.
तुम्ही पुढे चला.
चल पुढं. कुणाला पुढं जायचं होतं?
तुम्ही
तुम्ही चला
मी नाही पुढे जाणार. हा
मम्मी सांगा का तो.
चला
चला
हा धर
चला चला चला, असं नका करू, चला हो.
चला.
धर की धर, लाईट लावली आता, धर.
चला की तुम्ही मग.
हा
हे चल जा.
मी एकटाच जाऊ होय.
नाही, आम्ही येतो तुझ्या पाठीमागे सगळे. आलो मी, थांबते पैसे घ्यायचे.
काय हो
हा हा थांबा, या हे लय जास्त झालं, घेऊन जा ना परत.
हे गंध?
घेऊ?
हा चल, ते मागितले तर त्यांनी देऊन टाकू.
नाही बाबा, अरे माग दाखव की.
ए दाद्या माग दाखव की.
चला की मग पटपट.
हा थांब ना 5 मिनिटं, तो चलतोय पुढं पटा पटा पटा. थांब इकडे दाखव.
हा, नको ना दाद्या,
हा दाखव. हा चल.
ओके तर काय
हा चला.
चल की.
ए इकडे दाखव.
नको दाद्या. मम्मी मला भीती वाटते.
हा हा चल.
अगं चल माझ्यासोबत तो.
नको ना दाद्या, मम्मी नको
अगं चल की आहे.
हा दिसलं का?
नको मम्मी, तू दाखव, लय
अगं अजून आत आहे, चल.
आत नको, चला.
डेंजर आहे.
ए चल
अगं काय नाही काय नाही.
चल.
पोरं भीते तर जायला पण नको, जा की मग तू.
काय भीती अगं चल. एकटा नको माझ्यासोबत कोणाला तर त्या लगेच जातो.
का नको बाबा. काल
चल.
येडी कोणी कडली. तर चला बाय बाय.
दाखवायचं.
व्हिडिओ सोडाय आता जायचं आहे आपल्याला. व्हिडिओ सोडायचा म्हणते. हॉटेल 12 वाजलेले आहेत.
आय तू नको.
चाललंय रूम खाली केलेत आम्ही. आता आम्ही निघालोय. आता आम्ही पैसे पेमेंट घेतले. चला.